श्री तातेराव मुकुंदराव जाधव पाटील सुगावकर यांचा सत्कार व आनंद संमेलन. फुले शाहू आंबेडकर विचाराचे भाष्यकार माननीय सुरेश दादा गायकवाड यांच्या 1974च्या वर्गमित्रांचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम दिनांक 8 मार्च 2025 रोजी शहरातील विसावा हॉटेल, शिवाजीनगर, नांदेड या ठिकाणी संपन्न झाला व त्यांचे वर्गमित्र तातेराव मुकुंदराव पाटील त्यांनी FRP engineering world wide या इंजिनिअरिंग क्षेत्रात सलग 45 वर्षे सेवा केली आहे व सध्या पॉलीप्लास्ट ग्लोबल व्हाईस प्रेसिडेंट हे पद भूषवित आहेत. त्याबद्दल त्यांचा हृदय सत्कार व समारंभ त्यांच्या वर्गमित्राकडून व्हावा म्हणून हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नांदेड शहरातील प्रतिभा निकेतन हायस्कूल, गणेश नगर या शाळेतील वर्गमित्र 50 वर्षांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम शहरातील विसावा हॉटेल या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सर्व वर्गमित्र व मैत्रिणी आपापला जीवनातील 50 वर्षातील प्रवास कशा प्रकारे झाला यांचा उलगडा केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय सुरेश दादा गायकवाड, ॲडव्होकेट विजयकुमार शेळके, श्री विजय काळेश्वर त्यांनी अति परिश्रम केले. यावेळी त्यांचे वर्गमित्र सुरेश दादा गायकवाड, विजय काळेश्वर, विजयकुमार शेळके पाटील, माणिक गुमटे, गणेश उबरकर, गजानन हिमगिरी, दत्ता चौधरी, सुहास पिंपळवाडकर, पुंडलिक कल्याणकर, गुलाब कल्याणकर, उदय धनपलवार, विठ्ठल तपसे, श्रीकृष्ण लखा, अशोक झांबरे, राजी कायदे, विश्वास लाठकर, चंद्रकांत संतान, प्रफुल्ल येवणकर इत्यादी मित्रमंडळ बाहेरील जिल्ह्यातून आपल्या कुटुंबासह उपस्थित होते.
असा एक आनंद संमेलन आहे आणि आपण तिथे जाऊया. तर मी म्हटलं, काही हरकत नाही. मी आत्ताच बालाजी सेवेहून आले आणि सेवेहून येता येता हैदराबादहून आम्ही काल इथे आलो आणि ॲक्च्युअल गायकवाड भाऊ आम्हाला घ्यायला आले. आणि खरंच एखादा मित्र 50 वर्षानंतर आपल्याला घ्यायला येतोय याचा एक आनंद यांच्या चेहऱ्यावर मी बघत होते. ट्रेनमध्ये बसलं असेल तर ॲक्च्युअल हे म्हणत होते की मला त्याचा चेहरा नाही आठवत, त्यांचा चेहरा कसा आहे मी बघितला नाहीये, म्हणजे खूप वर्ष झाले बघितलेला नाहीये. आपला बालमित्र कधीतरी आपल्याला खूप दिवसांनी भेटतो आणि ह्यांच्या डोळ्यात अक्षरशः भेटल्यानंतर डोळ्यामध्ये दोघांच्या एक वेगळी कटिंग झाला. म्हणजे आपण पाश्चिमात्य देशाच्या पण काही संस्कृती स्वीकारतो आणि आपल्या देशाची संस्कृती आपण स्वीकारून पुढे जातो, कारण सत्कार करतो यादीने आधी.
साथ दिली, सगळं समजून घेतले आणि आज सुद्धा मी म्हणते की ते माझा नवरा नाही तर माझे मित्र, माझा बंधू, माझे वडील, ते सगळे त्यांनी माझ्याबद्दलचे हे आहेत ते सगळे माझे पूर्ण लाड केले. आज सुद्धा ते माझे खूप लाड करतात आणि माझ्या सुना सुद्धा मला तेच म्हणतात की आई, तुम्हाला बाबांनी खूप लाडवून ठेवलेलं.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी आपली साधारण गृहिणी आहे. मी काही जास्त शिकलेली नाही, सातवी शिकलेली आहे.
बालपणाचे मित्र पाहून आणि माझ्या मैत्रिणी सगळे पाहून मला खूप खूप आनंद झाला. खूप आता कुटुंब वर्षानुवर्ष असं आपलं एकत्र हे व्हावं, मिलन व्हावं सगळ्यांचं, हीच शुभेच्छा.
नमस्कार. आज महिला दिनाच्या इकडच्या वतीनं इकडच्या साईडला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि म्हणजे जेव्हा आम्ही जिजामाता हॉस्पिटलला शेळके वहिनींना भेटायला गेलो होतो, त्याच्यानंतरच्या काही घटना मला आज शेअर करायच्या आहेत की त्या 4-5 दिवसांमध्ये म्हणजे आम्ही भेटलो, आम्ही दोघं भेटलो आणि आतापर्यंत भेटलो ते आम्ही पर्सनली भेटलो. म्हणजे ते हे कार्यकर्ते आणि नेतेमध्ये नसायचे, म्हणजे आम्ही एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण ती आमची आम्हाला चालते. ती मुक्तता मला त्या स्त्री दिनानिमित्तच मिळालेली आहे. एवढं स्वातंत्र्य आणि स्वतःचा स्वाभिमान जपण्याची जी संधी मिळालेली आहे ती हे नेत्यांमुळेच मिळालेली आहे. आणि तसं पाहिलं तर मला माझा स्वतःचाही स्वाभिमान आहे, त्यामुळे मी माझं स्वातंत्र्य जपलेलं आहे. तर मला काही एक दोन गोष्टी अशा शेअर करायच्या आहेत की आजचे जे सत्कार मूर्ती आहेत तात्याराव जाधव पाटील, आता पाटील हे नाव आता जुळ्या गेले, तसं तात्याराव जाधव म्हणूनच आपण बोलतो, तर पाटील म्हणून घ्यायला आज हरकत नाही, <laughs> कारण पाटील की जपली पाहिजे. <laughs> त्याला आम्ही साथ देतो त्या पाटीलकीला. <laughs> तर असे आमचे तात्याराव जाधव फार कमी वेळामध्ये ओळख झाली आणि ते उत्तुंग भराऱ्या घेत राहणारा माणूस, किती जमिनीशी खिळलेला आहे ते आम्ही दोघं एकट्यात बसून असे खूप वेळा त्यांनी घरगुती गोष्टी शेअर केल्या, स्वतःचं मन शेअर केलं आणि ते कशापासून कसे झाले काय नाही ह्या गोष्टी आमच्यामध्ये होत राहिल्या. जेव्हा जेव्हा आम्ही बोलायचो, फोन करायचे, मेसेजेस व्हायचे, मी आज विमानात आहे, मी आज इथे थांबलो, मी आज हे डिनर करत आहे, त्या त्या वेळेला मला इतका स्वाभिमान वाटायचा. आणि मी नेहमी त्याला म्हणायची की जमिनीवर उतरली की नाही, आज कुठे उड्डाण आहे. म्हणजे हे बोलते वेळेस असं वाटायचं की आपल्यातला एक माणूस एवढ्या उच्च पदावर गेलेला आहे, ते रोजचं विमानात फिरतात आणि त्या त्या कामामध्ये ते व्यस्त होऊन स्वतःचं एक नाव लौकिक मिळवतात. आणि त्याच्यामध्ये दुसरी एक बाब म्हणजे त्यांच्या ज्या गृहिणी म्हणजे मिसेस आहेत, त्या स्वतः एक उद्योजिका आहेत, त्यांची मुलगी त्यांच्यासोबत ती उद्योजिका म्हणून काम करते. ते सगळं श्रेय म्हणजे आमचे भाऊजी तात्याराव जाधव यांना जातं, कारण त्यांना ते स्वातंत्र्य त्यांनी दिलं आणि ते स्वतंत्रपणे त्या काम करतात. या गोष्टी त्यांनी माझ्याशी शेअर केल्या होत्या. म्हणून मी त्या वहिनीचं आणि त्यांच्याही वतीने आज तुमचं अभिनंदन करते की त्या वहिनी एवढ्या कामयाब झालेल्या आहेत. त्या स्त्री दिनानिमित्त त्यांचं पण अभिनंदन व्यक्त करते. आणि दुसऱ्या एक दोन गोष्टी अशा मला सांगायच्या आहेत की जेव्हा जेव्हा अतिसंवेदनशील क्षण मिळतो, 1 किंवा 2 मिनिट माझ्या आयुष्यामध्ये माझ्या मिस्टरांसोबत, त्यावेळेला ते अगदी अशी खंत व्यक्त करायचे उदास बसायचे, डोक्याला असे करायचे आणि तो वेळ आम्हाला कमी कमी मिळतो. त्यामुळे मी तुम्ही असे का, म्हणजे मला घरचं बोलायचं असतं, मुलांचं बोलायचं असतं, काही कार्यक्रमाचं, कार्याचं, घरच्या अडीअडचणींचं बोलायचं असतं आणि त्यावेळेला ते असे उदास असायचे. मला का बरं तुम्ही असे का? नाही, मला असं वाटतं की माझे हे मित्र, ते मित्र, आपण कधीतरी एकत्र आलं पाहिजे, एकत्र भेटलं पाहिजे. मग कोळेश्वर भाऊजी भेटले. त्याच्यानंतर आम्ही हा विचार केला की केव्हा ना केव्हा आपण सगळे एकत्र आलो पाहिजे आणि कुठल्याही निमित्ताने का असेल आपण हे घडवूनच दाखवू. की परवा आपण 8 दिवसापूर्वीच भेटलो की काहीतरी करा, आपण रेस्ट हाऊसला भेटू, कुठेतरी भेटू, पण सगळी रेडी करू आपण, मी तयारी सगळी करते, पण आपण सगळे एकत्र येऊ. ही खंत मनात यांच्या नेहमी असायची. आणि फोनवर बोलणं वेगळं आहे, प्रत्यक्ष भेटणं आणि येणं वेगळी गोष्ट आहे. तसं आमच्या ताईंनी सगळा इतिहास व्यक्त केला स्त्री जन्माचा, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. त्या शिक्षिका आहेत, त्या पदाबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि त्यांनी जो आम्हा सर्वांविषयीचा इतिहास व्यक्त केला त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. कारण स्त्रीच्या अंगामध्ये जेव्हा बळ येतं तेव्हा ती एक रणरागिणीच होते आणि ती स्वतःचं कर्तृत्व आणि स्वतःची कार्यक्षमता दाखवून देते. तिथे असं नाही की ती पुरुष मंडळींना पेक्षा कमी आहे किंवा जास्त आहे, ती स्वतःचा बाणा दाखवून मोकळी होते. त्या क्षणाबद्दल मी आपलं अभिनंदन करते आणि आभारही व्यक्त करते. एवढे विचारवंत आणि एवढे कार्यशील, कार्यरत असलेली मंडळींशी भेटण्याचा योग आला आणि सगळ्यांना एकत्र पाहण्याचा योग आला, त्यामुळे मी माझं सौभाग्य मानते की आज आपल्या सर्वांच्या इथे भेटीगाठी झाल्या आणि माझ्या मनातले एक आनंद आज द्विगुणित होत आहे की आपल्या सर्वांमध्ये मी एक आहे आणि मला पुन्हा पुन्हा आपणास भेटण्यास, आपल्यासोबत राहण्यास आवडेल. कारण वर्षाला 6 महिन्याला तरी आपण हा वेळ काढला पाहिजे आणि एकत्र भेटलं पाहिजे.
आपल्या घरीच प्रॅक्टिस.
माझं नाव राजश्री विजय शेळके. माझं शिक्षण 10वी झालं होतं तेव्हा माझं लग्न झालं. परंतु माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे मला इथं देवगिरी कॉलेजला ॲडमिशन देऊन औरंगाबादला 11वी 12वी करायला लावली. BA झालं, MA झालं, D.Ed केलं, टायपिंगच्या सगळ्या परीक्षा पास आहे.
सगळ्या या कार्यक्रमात हा खूप
वेळ साधून तुम्ही महिला जमा करण्यासाठी आपला कार्यक्रम ठेवला होता, बरोबर आहे ना? मी म्हटलं खरंच मला माहिती नव्हतं. हे आता विचारायचं तर तुम्ही तुमच्या ह्यांना विचारा. आता मला काय, माझं काम फक्त ओके डन एवढंच होतं.
तुमच्या बाबतीत तसं का म्हटलं?
हा. आणि दुसरी एक गोष्ट त्यांनी बोलली ती खरी आहे, पण त्याच्या पाठीमागे मजबुरी अशी आहे. वहिनीने बोलले मला, पुष्पा वहिनीने पण बोलले, मला नोकरी नव्हती म्हणून मी सगळ्या मुलीकडे बघत होतो, म्हणजे नजर उचलून नाही, फक्त सांगत होतो त्यांना मला आताच लग्न करायचं नाही, तुम्ही खूप सुंदर आहात वगैरे वगैरे. चांगल्या चांगल्या हा?
कोणाला माहित आहे तसं पाहिलं? कोणाला माहित आहे तसं पाहिलं?
सांगतो ना.
तुला सांगतो ना, मी फार पळालो, मुंबई गाठली, कुर्ला रेल्वे स्टेशनवर 16 दिवस एक वडापाव खाऊन राहिलेला माणूस आहे. पण हे सगळं झाल्यानंतर मी आता जी माझी बायको आहे ती नात्यातच आहे, तिच्यावर लव्ह मॅरेज केलं मी. का? माझा स्वार्थ होता. ती इंग्लिश मिडियम शिकलेली होती, बँकेत नोकरी करत होती. मी खेड्यातून गेलेला माणूस, मला मराठी नीट बोलता येत नव्हतं, इंग्लिश तर फार लांबची होती. तिने मला इंग्लिश शिकवलं, तिने मला कपडे घालायला.
त्यापूर्वी स्त्री कशी होती? ती बंदिस्त होती, पडद्यामध्ये होती, सती जाणारी होती. असं अनेक अनेक त्यांना त्यांचं स्वातंत्र्य हवं होतं. स्वातंत्र्य म्हणजे कसलं स्वातंत्र्य हवं होतं? तर त्यांना अधिकार हवे होते. अधिकार तरी कोणते हवे होते? एक मतदानाचा अधिकार हवा होता. पुढं मग अधिकाराची व्याप्ती वाढत गेली. म्हणजे मग 8 मार्च 1910 का 11 साली रशियामध्ये पुन्हा एक स्त्रियांचा उठाव झाला आणि मग स्त्रियांना मतदानाचा अधिकार आणि काही अधिकार बहाल केले गेले. टप्प्याटप्प्याने स्वीकार. पिंपळवाडकर वहिनींनी सांगितल्याप्रमाणे आज अभिमानास्पद अशी प्रगती भारतामध्ये आपण पाहतो की भारताची महिला पंतप्रधान होऊ शकते, राष्ट्रपती विराजमान होऊ शकते, चीफ जस्टिस होऊ शकते. आणि आता तर हा महिलांचा लढा म्हणजे 548 लोकसभेच्या जागा असतील तर त्यामध्ये अर्ध्या जागा ह्या महिलांना मिळाल्या पाहिजेत, यासाठीचा स्त्रियांचा लढा चालू आहे आणि ते अधिकार त्यांना मिळतील. मी स्त्रिया दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
तो असतो नववी दहावी. नववी दहावीमध्ये आपल्याला आपल्या मित्रांपासून मिळतात. तिथून मग आपण परत विखुरले जातो. आम्ही नववीला आणि दहावीला जेव्हा गणेशनगरमध्ये नवीन शाळेची इमारत होती, बांधकाम चालू होतं, त्यावेळेस आमचे असे वर्ग भरायचे आणि बऱ्याच अशा आठवणी होत्या. हे सगळं झाल्यानंतर मग मध्येच मला दहावीमध्ये 6 महिनेच मी होतो सुरुवातीच्या, आणि नंतर माझे वडील लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनमध्ये होते. हैदराबादहून आम्ही इथे आलो होतो आणि इथून मग औरंगाबाद संभाजीनगरला वडिलांची बदली झाल्यामुळे आम्हाला 6 महिन्यात जावं लागलं आणि मग SB हायस्कूलला संभाजीनगर औरंगाबाद येथे मी पुढचं शिक्षण पूर्ण केलं. दहावी जे आहे तिथून पास झालो. पुढे मग BSc honours केलं आणि नंतर BE fire engineering National Fire Service College Nagpur इथून. हे जे कॉलेज आहे हे Ministry of Home Affairs, Government of India.
गणेश नगर शाखा या शाळेचे 1974च्या मॅट्रिक वर्गात असलेल्या विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा तातेराव जाधव पाटील सुगावकर यांच्या पुढाकारातून आणि विजय कोळेश्वर, ॲडव्होकेट विजयकुमार शेळके, माणिक कुमठे आदी विद्यार्थी मित्रांच्या सहकार्याने आज हॉटेल विसावा येथे संपन्न होत आहे. या आनंद मेळाव्यासाठी नायगालोंडून आमचे वर्गमित्र डॉक्टर उदय उमरीकर, त्याच्यानंतर पुण्यावरून आमचे मित्र वर्गमित्र श्रीकृष्ण लख्खा, नागपूरवरून आमचे मित्र राजा कायंदे आणि केजवरून विठ्ठल तपसे असे दूरदूरवरून आमचे सर्व विद्यार्थी मित्र या आनंद मेळाव्यासाठी उपस्थित आहेत. संभाजीनगरवरून सुहास पिंपळवाडकर, ॲडव्होकेट विजयकुमार शेळके आदी सर्व आपापल्या क्षेत्रामध्ये नामवंत असलेले तत्कालीन विद्यार्थी या आनंद मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत. अत्यंत हर्षोल्लासामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात हा आनंद सोहळा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने केक कापून आणि महिलांच्या सहकार्याने, पुढाकाराने हा या आनंद मेळाव्याची सुरुवात झालेली आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या वर्गातील आमचे मित्र तातेराव मुकुंदराव जाधव पाटील हे आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून मुंबई येथे नोकरीच्या निमित्ताने गेले आणि ते व्यवसायामध्ये स्थायिक झाले. मुंबईमध्ये त्यांनी कंपनी व्यवसायामध्ये मार्केटिंगमध्ये आपलं एक योग्य स्थान निर्माण केलं. आज त्यांची मुलं अमेरिका, स्वित्झर्लंड आदी परदेशामध्ये त्यांचा वारसा पुढं चालवत आहे. अशा आमच्या या होतकरू आणि अत्यंत कष्टातून पुढे गेलेल्या मित्राचा आज आम्ही हृदय सत्कारसुद्धा या आनंद मेळाव्यामध्ये केला. त्याला यापुढे दीर्घायुष्य लाभावं आणि त्याच्या व्यवसायामध्ये त्याला समृद्धी यावी अशा प्रकारच्या भावना आम्ही व्यक्त केल्या. आता आनंद मेळाव्यामध्ये डॉक्टर आमचे एक मित्र उदय उमरीकर यांनी आपली शासकीय सेवा पूर्ण केल्यानंतर नागालँडसारख्या आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये ते अनाथ मुलांच्या सेवेसाठी उर्वरित आयुष्य समर्पित करत आहेत. हे आमच्या वर्गमित्रांसाठी अत्यंत अभिमानास्पद अशी घटना आहे. आम्हाला भूषणावह आहे. म्हणजे 1974च्या बॅचमधील जे विद्यार्थी शिक्षण घेऊन पुढे गेले त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक मिळवलेलं आहे. अशा सर्व मित्रांनी सहभाग नोंदवला. साधारणपणे या आनंद मेळाव्यामध्ये 18 मित्र आले आणि त्यांच्या सहचारिणीसह आले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही घर दार, आमची मुलं, नातवंड, पतवंड सगळं विसरून आज हा आनंद मेळावा साजरा करत आहोत. दुपारी परत एक कार्यक्रम आहे. त्यानंतर या आनंद यात्रा होईल. गुरुद्वाऱ्याचं दर्शन, कोळेश्वर मंदिर, काळेश्वर मंदिराचं दर्शन आणि रत्नेश्वरी अशा तीनही मंदिराचं दर्शन या सर्व मंडळींना होईल आणि त्यानंतर या मेळाव्याची सांगता होईल.
आज महिला दिनानिमित्त काय सांगणार होईल?
आज 8 मार्च महिला दिनानिमित्त आम्ही सगळे फॅमिलीज एकत्र आलो आणि आम्ही चांगल्या पद्धतीने बालमित्र आणि त्यांच्या सपत्नी असा महिला दिन साजरा केलेला आहे. आजकाल महिलांचं सबलीकरण सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेले सगळे मित्र मैत्रिणी, त्यांच्या घरचे, त्यांचा सत्कार समारंभ पार पडला आणि खेळीमेळीच्या वातावरणात आमचा महिला दिन साजरा झाला. त्या दिनानिमित्त सर्व महिलांना आमच्या सगळ्या महिलांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते.